नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता जेलमधून बाहेर येऊन आता साक्षीने तिचा एक नवीन रूप धारण केलेलं असते आणि ती मुद्दामच नवीन मित्रमैत्रिणी बनवत असते, जेणेकरून जे आहे तिला कोणी ओळखू नये. तिने आता फॉरेनवरून भेटायला बोलावलेलं असतं एका मला आणि मित्रांनो, ही व्यक्ती दुसरा तिसरी कोणी नसून अस्मिताचा नवरा असतो. खरं तर तो एकाच वेळेस अस्मितासोबत चीट करत असतो. साक्षीने आता पूर्णपणे त्याला स्वतःच्या प्रेमात अडकवलेलं आहे. लवकरच येणाऱ्या पुढील भागामध्ये हा ट्विस्ट पाहायला मिळेल. खरं तर सायलीला हे सगळं लक्षात येतं आणि ती आता अस्मिताला सांगण्याचा प्रयत्न करते, पण मात्र नेहमीप्रमाणे त्यावेळी आता कोणीही सायलीवर विश्वास ठेवायला तयार नसतं. सायली आपल्या नवऱ्यावर संशय घेते, त्याचमुळे अस्मिता आता पुन्हा सायलीचा रागराग करू लागते आणि अखेर अस्मिताला वाचवण्यासाठी सायली पुराव्यानिशी दाखवते की अस्मिताच्या नवऱ्याचा एका मुलीसोबत अफेअर सुरू आहे आणि त्या मुलीचं नाव समीरा शेख आहे. पण त्यांना अजूनही माहीत नसतं की ती साक्षी आहे. त्याचमुळे अस्मिताचा नवरा आता सायली अर्जुनचा वैरी होतो. तर मित्रांनो, मालिकेत खूप ट्विस्ट येणार आहे, आणखी मालिका अजून खूप लांबली जाणार आहे. मालिकेत इतके वेगवेगळे ट्विस्ट येणार आहे ज्याची आपण विचारही केला नव्हता. तर तुम्ही ते पाहायला इच्छुक आहात का ते कमेंटमध्ये नक्की कळवा.